Maratha Aarakshan आंदोलन प्रश्नी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर सध्या या क्षणी हालचाली सुरू आहेत. एकीकडे अध्यादेश आजच काढला जाणार अशी चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे मुख्यमंत्री Eknath शिंदेंची पोलीस आयुक्तांसोबत बैठक देखील झाली आहे. या बैठकीमध्ये मराठा आरक्षणाच्या आंदोलनासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. यानंतर आता थोड्याच वेळात अध्यादेश घेऊन सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंकडे जाणार असल्याची माहिती आहे. हा अध्यादेश इंग्रजी भाषेमध्ये तयार असून मराठीमध्ये त्याचं भाषांतर करून हा अध्यादेश जरांगेंना दिला जाणार आहे. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्या सोबत आहेत. निखिल, कुठल्याही क्षणी हा अध्यादेश जरांगेंपर्यंत पोहोचेल असं सध्या बोललं जात आहे. काय अपडेट्स आहेत याबाबत, या क्षणी काय घडतंय?
नक्कीच अमोल, पाहायचं झालं तर थोड्याच वेळात या ठिकाणाहून शिष्टमंडळ आहे ते जरांगेंकडे निघणार आहे आणि जे संपूर्णपणे अपडेटेड जो संपूर्णपणे अध्यादेश आहे तो घेऊन निघणार आहे. या ठिकाणी आपण ही दृश्य पाहत असू तर ही वर्षा बंगल्यावरची आहे. थोड्याच वेळापूर्वी संपूर्णपणे बैठक देखील पार पडली आणि या बैठकीत पोलीस आयुक्त देखील होते विवेक फणसळकर. त्यासोबतच आपण ही दृश्य पाहत असू तर ह्याच गाडीमधून हे बघा आता हे जे संपूर्णपणे शिष्टमंडळ आहे ते ह्या ठिकाणी जात आहे आणि याच ठिकाणी जी बैठक आहे ती महत्त्वाची पूर्ण महत्त्वपूर्ण बैठक आहे ती आता पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये जे शिष्टमंडळ घेऊन जाणार आहे ते म्हणजे न्याय विभागाचे सचिव सुमित भांगे असतील, त्यासोबत मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी मंगेश चिवटे असतील, या संपूर्णपणे या शिष्टमंडळामध्ये त्यांचा सहभाग आहे. आणि ह्या ज्याप्रमाणे जरांगे यांनी ही संपूर्णपणे मागणी केलेली होती म्हणजे या मागणीला घेऊन सगळे सोयऱ्यांचा हा संपूर्णपणे जो अध्यादेश आहे तो आता अपडेटेड अध्यादेश आहे आणि हा जो अध्यादेश आहे तो घेऊन थोड्याच वेळात जरांगे यांच्याकडे हा संपूर्णपणे सुपूर्त केला जाईल. जरांगेंच्या मागणीनुसार सगळे सोयऱ्यांच्या ज्या संपूर्णपणे प्रमाणपत्र आहे तर ते देखील या ठिकाणी देण्यात येणार आहेत. या मागणीला घेऊन पाहायचं झालं तर जरांगे यांनी प्रमुख मागणी केलेली होती त्या म्हणजे ज्यांच्या नोंदणी सापडलेल्या आहेत तर त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना देखील ही जी प्रमाणपत्र आहे तर ती देण्यात यावी आणि त्या प्रमाणाची संपूर्णपणे मुख्यमंत्र्यांनी गेले साडेतीन तास ही संपूर्णपणे बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये हा जो संपूर्णपणे निर्णय आहे तो आता घेण्यात आलेला आहे आणि या निर्णयाचा अध्यादेश घेऊन थोड्याच वेळात जरांगे यांच्याकडे हा सुपूर्त केला जाईल आणि त्यानंतर संपूर्णपणे भूमिका काय आहे जरांगे यांची देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हो
जरांगे यांनी उद्यापर्यंतचा हा संपूर्णपणे वेळ दिलेला होता, परंतु सरकारने आज रात्रीच ही संपूर्णपणे जो मार्ग आहे तो काढलेला आहे आणि हा अध्यादेश पाहता जरांगे याच्यावरती कशा प्रकारच्या प्रतिक्रिया देतात हे देखील पाहणं.
निश्चितपणे म्हणजे निखिल, आता सगळ्यात मोठी उत्सुकता ही आहे की या अध्यादेशामध्ये नेमकं काय लिहिलंय. या अध्यादेशामध्ये मूळ जी जरांगेंची मागणी आहे आणि सरकारचा जो काही यापूर्वी सरकारने जी भूमिका घेतलेली आहे सगळे सोयरे या शब्दाबाबत, त्याबाबत सरकार आता नेमकी काय भूमिका घेतं आणि काय अध्यादेश देतं हे बघणं महत्त्वाचं आहे. तूर्त धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.